सर, आज आपण पिंपरी चिंचवड शहर काँग्रेस कमिटीची अत्यंत महत्त्वाची तातडीक तुम्ही बैठक घेतलेली होती. ती बैठक घेण्याचं कारण आणि काँग्रेस अस्वस्थ आहे असं लक्षात येत आहे, त्या अनुषंगाने आपण काय सांगता?
बघा, काँग्रेस अस्वस्थ नाही, काँग्रेस भक्कम आहे. देशामध्ये काँग्रेस एक नंबरचा पक्ष हा नेहमीच राहिलेला आहे, नेहमी यापुढे देखील राहणार आहे. पण आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही एकत्र सगळे पक्ष एकत्र आलेलो आहोत. आमचे देशाचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी साहेब, देशाचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय खरगे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या इंडिया आघाडीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुकीला आपण सगळेजण समोर जात आहोत. देशाची जनता या लोकसभेला आता समोर जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये वाटाघाटी या कुठल्या कुठल्या 48 जागांवरती कुठली तिकीट कुठल्या पक्षाला जाणार आणि कुठला उमेदवार कुठल्या भागामध्ये राहणार याची त्या ठिकाणी प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी चाचपणी करतो. पण किमान काल आपल्याला कालची आपल्याला माहिती असेलच आपल्या मीडिया सगळ्यांना की काल ज्या पद्धतीने वक्तव्य आमच्या मित्र पक्षांचे नेते यांनी सांगलीमध्ये जाऊन केलं आणि सांगलीमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की जर सांगलीचा आमचा उमेदवार कायम राहणारच, तो आम्ही काही केलं आम्ही लढवणारच, आणि जर काँग्रेसने ऐकलं नाही तर राज्यातून काँग्रेसच्या सगळ्यांना आम्ही घरी बसवणार. हे वक्तव्य जाहीरपणे खंत व्यक्त करणारं वक्तव्य. यदा मित्र पक्षाच्या नेत्यांना आणि ज्यांनी वक्तव्य केलं त्यांना मी एक सामान्य कार्यकर्ता आहे त्यांच्यासाठी, पण त्यांच्या प्रश्नाला त्यांनी केलेल्या वक्तव्याला जे आमचे तिकडचे उमेदवार आहेत सांगलीचे विशालजी पाटील, जे स्वर्गवासी वसंतदादा पाटील साहेबांचे नातू आहेत, आणि आमचे त्या परिसरामधील असणारे आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम साहेब जे माजी राज्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की त्यांनी नाव घेऊन बोलावं. दुसरं त्यांनी सांगितलं की ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि हे वक्तव्य अत्यंत चुकीचं आणि खेदनादायक आहे, वेदनादायक आहे, हे वक्तव्य त्यांनी करू नये अशी प्रामाणिक भूमिका आमच्या डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी त्या ठिकाणी मांडली. दुसरं त्यांनी वक्तव्य केलं आपल्या मित्रपक्षाच्या नेत्यांनी की यांचं विमान गुजरातच्या दिशेने त्या ठिकाणी भरकटलं जाईल. त्यांना लक्षात असलं गेलं पाहिजे, त्यांना ते कळलं पाहिजे की आमचं जे विमान आहे, काँग्रेस पक्षाचं जे विमान आहे, हे देशाला एक संघ ठेवण्याचं विमान आहे. त्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन जाण्याचं ते विमान आहे, ज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, दलित, मातंग असा सगळ्या समाजाचा घटक, कामगार, मजूर, कष्टकरी, शेतकरी, सगळ्या जाती धर्माचा घटक घेऊन जाणारा ते आमचं विमान आहे. ते विमान आमचं गुजरातच्या दिशेने भरकटणार नाही. पण आपण ज्या हेलिकॉप्टरमधून काल गेला होता सांगलीमधून, ते हेलिकॉप्टर नक्की भरकटणार आहे हे आपण लक्षात ठेवा. आत्ताच मला सचिन भाऊ आयरांचा जे निरीक्षक आहेत त्यांचा फोन मला आला होता. मी त्यांना देखील त्या निरोप देणार आहे, संदेश देणार आहे की आपण आपल्या नेतृत्वाला कळवावं आणि आपण आपल्या नेतृत्वाला सांगावं की असं बेताल वक्तव्य करणाऱ्या आपल्या त्या नेत्याला आपल्या पक्षाच्या माध्यमातून त्यांना समज द्यावी ही विनंती त्यांना निश्चितपणे मी सचिन भाऊ अहिर यांना करणार आहे. आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले हे दिवस रात्र एक करतायत आणि काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे कसे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील त्याची त्या ठिकाणी आम्ही त्या प्रयत्न करतायत. आज बघा, सांगली असेल, भिवंडी असेल, भिवंडीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पूर्णपणे काँग्रेसचा असणारा तो बालेकिल्ला. मुंबईसारख्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये एकही जागा नाही आणि तसाच तो भिवंडीचा परिसर असा कोकणामध्ये गेला तो कोकणामध्ये सुद्धा आम्हाला एक सुद्धा जागा नाही. भिवंडी ही काँग्रेसला त्या ठिकाणी मिळावी, सांगली ही काँग्रेसला त्या ठिकाणी मिळावी, ही प्रामाणिक भूमिका काँग्रेस पक्षाच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची. राहिला प्रश्न मावळचा, मावळमध्ये सुद्धा मी स्वतः इच्छुक होतो, पक्षाकडे उमेदवारी मागितली आणि मावळाचा आपण भाग बघितला तर 3 विधानसभा ह्या पुणे जिल्ह्यामध्ये येतात, म्हणजे पिंपरी, चिंचवड आणि मावळ हे पुणे जिल्ह्यामध्ये येतात आणि 3 विधानसभा या मुंबईसारख्या ठिकाणी येतात आणि काही कोकणाचा भाग त्याला जोडलेला आहे. मावळामध्ये मी सुद्धा इच्छुक आहे. मावळामधून आमचे इथं पिंपरी चिंचवडमध्ये चांगले कार्यकर्ते आहेत, मावळामध्ये आमचे रामदास काकडे आहेत, चंद्रकांत सातकर आहेत, आमचे काजळे साहेब आहेत, आमचे मोहोळ साहेब आहेत, खाली त्या तिन्ही घाटाखाली आमचे महेंद्रजी घरत आहेत. हे आमचे सगळे प्रामाणिक आणि एकदम एकदम लढाऊ सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी आहेत. असं असताना देखील काँग्रेस पक्षाचा जो निर्णय आहे त्या निर्णयाला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. आज महाविकास आघाडीच्या बैठकीला आम्ही जाणार होतो, पण काल ज्या त्यांच्या आमच्या मित्रपक्षाच्या व्यक्तीने जे वक्तव्य केले त्याची खंत म्हणून आणि त्यांना आठवण करून देण्यासाठी त्यांनी त्यांच्या नेतृत्वाला कळवलं पाहिजे की त्याला आवर घाला, त्याला समज द्या, नाहीतर मैत्रीपूर्ण लढत लढण्याची तयारी आमची सुद्धा आहे. मावळाच्या आमच्या सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची हे निदर्शन या ठिकाणी होत आहे. धन्यवाद.
तशी तुम्ही मावळातून तशी पूर्ण तयारी झालेली का तुमची?
100% आमची तयारी, 100% तयारी
ठीक आहे.
आणि इंडिया आघाडीचाच होईल. पण जर असे हे बेताल वक्तव्य जर यांनी थांबवले नाही, आमची प्रामाणिकपणे इच्छा आहे की देशामध्ये आज गेली 9 ते 10 वर्ष ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्ही या भाजपच्या विरोधात अनेक आंदोलनं केलेली आहेत, अनेक मोर्चे काढलेले आहेत. पिंपरी चिंचवड शहरवासियांचे अनेक प्रश्न आम्ही महानगरपालिकेच्या मोर्चाद्वारा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही पुढे गेलेलो आहोत. कामगारांचे कायदे जे मोडीत काढले त्याच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी मोर्चे काढतो आहोत, त्याच्या संदर्भात आम्ही पुढे येत आहोत. आणि ह्या देशामध्ये 9 ते 10 वर्षापासून या भाजपचा आम्ही जाहीरपणे निषेध करतोय. जाहीरपणे ह्या पक्षाला केंद्राच्या सत्तेवरून खाली उतरवण्याचं एक मोठं काम आम्हाला सगळ्यांना करायचं आहे, आपल्या सगळ्यांना करायचं आहे. ही घटना देशाची वाचवायची, हे संविधान देशाचं वाचवायचं आहे, देशाचे कामगार वाचवायचे, देशाचा शेतकरी वाचवायचा आहे, देशाचा सगळ्या समाजाचा घटक आम्हाला वाचवायचे आहे. हा उद्देश मुळामध्ये काँग्रेस पक्षाचा आहे, हा उद्देश मुळामध्ये राहुल गांधीचा आहे, हा उद्देश मुळामध्ये मल्लिकार्जुन खरगे साहेबांचा आहे, हा उद्देश मुळामध्ये प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटेल यांचा आहे, हा उद्देश मुळामध्ये डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा पण आहे, डॉक्टर आपल्या बंटी पाटील साहेबांचा पण आहे. त्यामुळं आमची विनंती असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून की निश्चित हा संदेश आम्ही देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि आम्ही आमच्या सुद्धा श्रेष्ठींना, पक्षश्रेष्ठींना कळवणार आहोत की मैत्रीपूर्ण लढत झाली तर मावळातून सुद्धा आमची तयारी आहे, पण आपल्या बैठकीमध्ये त्यांना समज द्यावी आपण, त्यांनी काँग्रेस पक्षाविषयी बेताल वक्तव्य करण्यात जे करतायत ते थांबावे अशी आमची विनंती.
सर, इथून पुढे समजा त्यांनी सातत्याने बेताल वक्तव्य केलं तर तुम्ही मग मावळामधून तुम्ही हे करणार?
100% आम्ही पुढे राहणार. आम्ही पक्षश्रेष्ठींना कळवणार, आम्ही वैयक्तिक नाही. काँग्रेस पक्षाच्या आम्ही कधीच विरोधात जाणार, कारण काँग्रेस पक्ष आमचा मायबाप आहे, त्याच्या विरोधात आम्ही कधीच जाणार नाही. काँग्रेस पक्षाच्या पक्षश्रेष्ठींना नेतृत्वाला आम्ही सांगणार की मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी आपण लढली पाहिजे, जर यांचे असेच बेताल वक्तव्य सुरू राहिले तर.
काही इतर पक्षाच्या पदाधिकारी यांनी पक्षप्रवेश केला त्या संदर्भात?
आज बघा, गणेश भाऊ शिर्के हे पूर्वी RPIचे अध्यक्ष होते, आपल्या काँग्रेस पक्षाचे सुद्धा पदाधिकारी ते होते. त्यांनी एक महाडसारख्या ठिकाणी आमदारकी सुद्धा लढलेली आहे.
आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोनदा महानगरपालिकेच्या निवडणुका त्यांनी लढल्या. एक लढवय्या नेता आज ज्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांचंसुद्धा आज मी या ठिकाणी कौतुक करेन की अशा या सगळ्या आणि अनेक जण काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. आज आम्ही फिरत असताना अनेक जण आम्हाला सांगतायत की काँग्रेस पक्षाचा उमेदवार कुठे आहे, काँग्रेस पक्षाचं चिन्ह कुठे आहे, आम्हाला मतदान करायचं आहे. पण आम्ही त्यांना सगळ्यांना सांगतोय की ह्या इंडिया आघाडीचा उमेदवार जो असेल, महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याला आपल्याला समोरं जायचं आहे हे आम्ही त्यांना सांगतोय. पण जर हे बेताल वक्तव्य यांनी थांबवले नाही तर निश्चित आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू, पक्षश्रेष्ठींना आम्ही विनंती करू आणि मैत्रीपूर्ण लढतीला आमची तयारी राहणार आहे. सांगलीचा निर्णय त्यांनी लवकरात लवकर घ्यावा. आणि आत्ताच मला बातमी आली आहे की आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आपलं मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी या ठिकाणी आज उद्या सांगलीच्या बाबतीमध्ये निर्णय होईल असं कळवलं आहे. ते इंडियन एक्सप्रेसमध्ये आलेलं आहे पेपर वर्तमानपत्रामध्ये. आणि त्यांनीसुद्धा जे वक्तव्य आमच्या मित्र पक्षाच्या नेत्यांनी, मोठा नेते आहेत ते, मोठे नेते त्यांनी केलं आहे, त्याची त्यांनी खंत देखील व्यक्त केली. धन्यवाद.
काँग्रेस
असं या बंधू, असं आत या. या इकडनं पण आत या, थोडं असं आत या. बंधू सारखं असं.
पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, राहुलजी गांधी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सोनिया गांधी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रियंका गांधी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मल्लिकार्जुन खड़गे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। नाना पटोले जी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विश्वजीत कदम आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। डॉक्टर कैलाश भाऊ आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। काँग्रेस पक्षाचा।